नमस्कार शेतकरी बंधूंनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून मी तुलसीदास बावस्कर आणि आज आपण ज्या कांदा पिकाची पाहणी करण्याकरता आलेलो आहे, या कांदा पिकाला आपले शेतकरी बांधव यांनी आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे कोणकोणते प्रोडक्ट वापरले आणि त्यांना काय काय रीझल्ट मिळाले हे आपण त्यांच्याकडनं आता जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव पंकज ज्ञानदेव पाटील.
हां.
गाव शेलगाव बाजार.
हां.
माझा मोबाईल नंबर आहे 9503356965.
आता आपण किती वर्षापासून, म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून, तर किती वर्षापासून तुम्ही कांदा पिकाचं हे कांद्याचं पीक घेऊ राहिले?
मी जवळपास 7-8 वर्षापासून कांदा पीक करू राहिलो.
हां.
परंतु आतापर्यंत मी असा कांद्याची साईज आणि ग्रोथ आणि क्वालिटी जी आहे ही आतापर्यंत अशी बघितली नाही.
हं, हं, हं. बरोबर आहे.
पण जेव्हापासून मी पूर्वी ॲग्रोचं ग्रोग्रीन 9 आणि खत आणि याचंच इंजेक्शन आहे संजीवनी म्हणून, याचा फवारा केला.
हां. संजीवनी, हां. बरोबर.
त्याच्यानंतर मला याचा रिझल्ट असा मिळाला की तो खूप एकदम कांद्याची साईज जी आहे ती एकसारखी तयार होऊन आलेली आहे.
हां. बरोबर.
आणि कांद्याची साईजही तुम्ही बघू शकता की एकदम मोठा चांगल्या क्वालिटीचा कांदा तयार झालेला आहे.
बरोबर.
तर मी जे हे वापरलेलं आहे तर याच्यामुळे मला खूप चांगला बेनिफिट मिळालेला आहे.
हं. बरोबर.
आणि मी याच्या पुढेही यांच्या हे पूर्ण संजीवनीचे आणि सुज्ञान ॲग्रो ट्रेडर्स मलकापूर
आपण सुज्ञान ॲग्रो ट्रेडर्स
यांच्याकडून सल्ला घेऊनच पूर्ण करण्याचं आता मी पुढे ठरवलेलं आहे.
बरोबर आहे. आपण हे जे ग्रोग्रीन 9 आणि संजीवनी आणलं, हे सुज्ञान ॲग्रो ट्रेडर्स मलकापूर इथून आपण ते आणलं.
हो.
तर आपला हा 2 एकर कांदा आहे, तर पूर्ण 2 एकरामध्ये हा तुमचा एकसारखा कांदा याच वर्षी तुम्हाला पाहायला मिळाला.
बरोबर.
याच्या आधी तुम्हाला असा कांदा पाहायला मिळाला नव्हता.
हां, एकसारखा कांदा तयार झाला नाही आतापर्यंत. जो तयार होता तो आता कांदा कुठे छोटा कुठं मोठा असा होत होता, पण आता हा जो कांदा आहे हा एकसारखा फुगवण त्याची चांगली झालेली आहे आणि पूर्ण कांद्याची साईज वगैरे जी आहे ती एकदम एक्सपोर्ट क्वालिटीसारखा कांदा तयार झालेला आहे.
आतापर्यंत तुम्ही जो रासायनिकचा वापर या शेतामध्ये करत होते आधी कांद्यावरती, तेवढा खर्च यावर्षी लागला का तुम्हाला?
नाही, रासायनिक खताचा मी यावर्षी वापर थोडा कमी केलेला आहे.
बरोबर.
आता याच्या पुढे थोडा म्हणजे रासायनिक खताचा वापर पुढे हळूहळू अजून कमी करण्याचा माझा हे आहे.
म्हणजे रासायनिक खताचा वापर कमी केल्यानंतरही त्याच्यापेक्षाही चांगल्या प्रतीचा कांदा तुम्हाला आज पाहायला मिळाला. तर आता आपण आमचे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहेत का?
हो, बिलकुल समाधानी आहे.
आणि इतर शेतकरी बांधवांनी आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे का नाही पाहिजे?
वापरायलाच पाहिजे, कारण त्याचे रिझल्टच तसे आहेत आणि कंपनीचे प्रॉडक्ट पण खूप चांगले आहेत.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे माझ्या मते मी जिथून घेतलं सुज्ञान ॲग्रो ट्रेडर्स यांच्याकडून, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या इतर शेतकऱ्यांनी पण घेण्यास काही हरकत नाही, असं माझं मत आहे.
हां. बरोबर आहे. चला, चांगली माहिती दिली दादा, धन्यवाद.